लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल अयोध्या येथील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर udhhav thakre कुटुंबियांनी नाशिकमधील सुप्रसिद्ध श्री काळाराम मंदिरातील महाआरतीनंतर गोदावरी मातेचे पूजन करत विश्वकल्याणाची प्रार्थना केली. अयोध्येतील सोहळा तसेच लोकसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटानं नाशिकमध्ये काल श्री काळाराम मंदिरात महाआरती करत रामकुंड येथे गोदावरी मातेची आरती केली. यावेळी मंत्रोच्चाराचे स्वर, प्रभू श्रीरामांचा जयघोष, ढोल ताशांचा निनाद आणि आसमंतात होणाऱ्या आतिषबाजीनं udhhav thakre यांनी कुटुंबियांसह गोदावरी मातेचे विधिवत असे पूजन केले. महाराष्ट्रात सुखसमाधान नांदू दे, आगामी निवडणुकीत पक्षाला यश मिळू दे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांनी देखील गोदावरीचे पूजन करत प्रार्थना केली. पुरोहित सतीश शुक्ल यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी या आरतीचे पौरोहित्य केले. गोदावरी पूजेच्या आधी श्री गणेशाची आरती संपन्न झाली. यावेळी शिवसेनेचे नेते सुभाष देसाई, खासदार संजय राऊत यांच्यासह विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार विनायक राऊत, खासदार अरविंद सावंत, सुनील प्रभू, मिलिंद नार्वेकर, माजी खासदार चंद्रकांत खैरे, वरुण सरदेसाई, रवींद्र मिर्लेकर तसेच उपनेते सुनील बागुल, दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, विनायक पांडे, विलास शिंदे आदी उपस्थित होते.
साहेब आगे बढ़ो. shivsena पक्ष प्रमुख जायचं आहे. उद्धव साहेब आगे बढ़ो, आगे बढ़ो. या सियावर रामचंद्र की. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब. वसंतराव थोडं मागे व्हा. वसंतराव या ठिकाणी गो- shivsena पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते गोदा पूजनाला सुरुवात होत आहे. पुढे येऊ द्या.
देवतायाः अखंड कृपा प्रसाद संपादनार्थम मग्र कार्येषु उत्तरोत्तर यश सायंकाले महापूजन मंगलारार्तिक्यम समस्त भक्त अहम करिष्ये ततरादो निरिष्ये.
कृपा बोलू नये.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर् श्रीमन्महागणाधिपतये नमः. ध्यायामि प्रार्थनापूर्वकं नमस्करो. गंगा गोदावरी पूजनं पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रु तसाः सरस्वते भवत्सरित गंगे तव पादपंकजं सुरासुरैर्वन्दित दिव्यरूपं भोक्सारेण.
ओम ओम सगळ्यांनी हातामध्ये घ्या. हरि ओम ओम तेन यज्ञमयजंत देवास्तानि धर्मान् तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ते. नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामां काम कामान वय्यां कामे श्रवो वै श्रवणो ददातु. पुष्पांजलिं समर्पयामि. या इकडे या, या इकडे या, त्यांना येऊ द्या पुढे. सर, त्यांना येऊ द्या पुढे.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
सियावर रामचंद्र की.
आणि जाणीव भावेन रक्ष रक्ष परमेश्वरी.
दरम्यान यावेळी udhhav thakre यांनी आपल्या पोशाखानं अनेकांचं लक्ष वेधत नाशिककरांना आकर्षित केलं. अंगात भगवा कुर्ता, गळ्यात रुद्राक्ष माळा, कपाळावर भगवा टिळा असा udhhav thakre यांचा पोशाख होता. रामकुंडावर त्यांचे आगमन होताच यावेळी शिवसैनिकांसह नागरिकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा जयघोष केला. दरम्यान काल udhhav thakre रामचरणी लीन झाले. महाविकास आघाडीत असलो तरी हिंदुत्व सोडलेले नसून त्यावरून टीका करणाऱ्या विरोधकांना संदेश दिल्याचं हे रामदर्शनावरून आता बोललं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.